नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत अभिजित ब्रह्मनाथकर, की ज्यांनी दिल्ली येथून पत्रकारिता सुरू केली. पंधरा वर्ष पत्रकारितेचा अनुभव आहे. ते राजकीय विश्लेषक आहेत आणि दोन हजार अठरा पासून राजकीय रणनीतिकार या पद्धतीचं त्यांचं काम आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये देशातल्या विविध मतदारसंघांमध्ये त्यांनी हे काम केलंय. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची नेमकी स्थिती काय आहे. अभिजितजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार
मी जो उल्लेख केला ना अभिजितजी, तुम्ही देशभर फिरलेला आहात आणि म्हणजे पहिल्या टप्प्यापासून ते सहाव्या टप्प्यापर्यंत सगळीकडचा तुमचा संचार आहे. तर जरा आम्हाला या निवडणुकीमध्ये दक्षिण भारत आहे, उत्तर भारत आहे, मध्य भारत आहे, पूर्व भारत आहे, ह्याची काय स्थिती आहे असं तुमचं आकलन याच्याबद्दल काय जरा आम्हाला सांगा ना.
प्रदीपजी, धन्यवाद मला इंद्रधनुष्यमध्ये बोलवल्याबद्दल. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या संदर्भात मी मागच्या तीन महिन्याचा जो प्रवास बघतोय त्यामध्ये मला ही गोष्ट जाणवते की दोन हजार चौदा, एकोणवीस आणि चोवीस या तिन्ही निवडणुका वेगवेगळ्या होत्या. दोन हजार चौदाची निवडणूक ही परिवर्तनाची निवडणूक होती. लोकांना युपीए नको म्हणून त्यांनी नरेंद्र मोदींच्या चेहऱ्याला स्वीकारार्हता दिली. पाच वर्ष मोदींना मिळाल्यानंतर एकोणवीसला मोदींना और एक बार मोदी सरकार या अर्थाने एक संधी देऊ आणि त्याचबरोबर एक राष्ट्रवादाचा ज्वर हा बालाकोटच्या हमल्यानंतर होता. परंतु जेव्हा दोन हजार चोवीस आलं, जानेवारीमध्ये सगळीकडे राम मंदिर आपल्याला दिसत होतं, राम मंदिराची पूजा, राम मंदिराचं नवनिर्माण, आणि त्यावेळेला वाटत होतं की भाजप हे अजेय आहे, त्याला कोणी पराभूत करू शकत नाही किंवा भाजप आरामात सत्तेत येईल. परंतु एकदा का फेब्रुवारी मार्च ओलांडला आणि सोळा मार्चला निवडणुकीची घोषणा झाली, त्यानंतर मात्र निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर परिस्थिती बदलायला लागली आणि त्याचं प्रमुख कारण झालं ते म्हणजे भाजपचं तिकीट वाटप आणि इंडिया अलायन्सच्या जागा वाटप आणि त्यांचं तिकीट वाटप, यामुळे ही निवडणूक चुरशीची झाली. त्यामुळे ही निवडणूक जरीही नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर होत असली तरीही प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक प्रत्येक मतदारसंघामध्ये वेगवेगळी निवडणूक आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर वेगवेगळे कुरुक्षेत्राचे मैदान आहेत, वेगवेगळे कौरव पांडव त्या मैदानावर आहेत. त्यामुळे ही निवडणूक आधीच्या दोन निवडणुकीपेक्षा निश्चितच वेगळी आहे.
तर मला हे सांगा की दक्षिणेमध्ये भाजपला एंट्रीच नाही असं वर्षानुवर्ष झालेलं आहे. आता या वेळेला चर्चा अशी आहे की तामिळनाडूमध्ये खातं उघडेल, केरळमध्ये खातं उघडेल, तेलंगणामध्ये चांगल्या जागा येतील. हे नुसत्या चर्चाच आहेत की काय वस्तुस्थिती काय?
भाजपने जेव्हा अबकी बार चारसो पारचा नारा दिला तर त्यांना जर चारशे पार करायचं असेल तर त्यांना दोन ठिकाणी जागा वाढवाव्या लागतील, एक दक्षिणेमध्ये आणि पूर्व भारतामध्ये. त्यामुळे भाजपने मागच्या एक दीड वर्षामध्ये जे लक्ष केंद्रित केलेले ते दक्षिणेत जास्त केलं. नरेंद्र मोदी मागच्या एक वर्षामध्ये चौदा वेळा तामिळनाडूला गेलेले आहेत आणि निवडणुकीच्या दरम्यान पाच वेळा आणि नऊ वेळा त्याआधी. त्यामुळे त्यांनी किती लक्ष हे दक्षिण भारतात दिलं हे लक्षात येईल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे दक्षिण भारतामध्ये एकशे तीस जागा येतात, त्यामध्ये तेलंगणा आणि आंध्रा मिळून बेचाळीस जागा, अठ्ठावीस जागा या कर्नाटकाच्या, वीस जागा केरळाच्या, एकोणचाळीस जागा या तमिळनाडूच्या आणि एक जागा पॉंडिचेरीची. या सगळ्या एकशे तीस जागांमध्ये दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींना एकोणतीस जागा मिळालेल्या होत्या. यात सर्वात मोठा वाटा हा कर्नाटकचा होता. कर्नाटकमध्ये अठ्ठावीस पैकी त्यांना पंचवीस जागा मिळालेल्या होत्या आणि चार जागा या त्यांना तेलंगणामध्ये मिळालेल्या होत्या. या वेळेला नरेंद्र मोदींनी एक महत्वाचं काम केलं, ते म्हणजे आपले मित्र पक्ष वाढवले. पहिला मित्र पक्ष त्यांनी वाढवला तो म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेशमध्ये ज्या चंद्रबाबूंनी दोन हजार एकोणवीस मध्ये देश पातळीवर एक तिसरी आघाडी उभी करून नरेंद्र मोदी नको असा नारा दिला होता, तो त्यांचा विरोधी पक्ष असलेल्या आंध्रातल्या चंद्रबाबूला नरेंद्र मोदींनी जवळ घेतलं आणि त्यांना सतरा जागा दिल्या. सोळा जागांवर भाजपा लढते, दोन जागांवर पवन कल्याणचा जो पक्ष आहे जनसेना ते लढतायत. दुसरं महत्वाचं राज्य म्हणजे ते कर्नाटक. कर्नाटकमध्ये अँटी इन्कम्बन्सी आहे ती उमेदवारांच्या विरोधात आहे. सर्वात जास्त जागा दक्षिण भारतात त्यांनी निवडून आणल्या होत्या. त्यांना हे लक्षात आलं, जर इथं आपण एखादा मित्रपक्ष घेतला नाही तर आपल्या जागा कमी होतील आणि तिथं काँग्रेसचं सरकार आहे, सिद्धरामय्या मुख्यमंत्री आहेत, डी के शिवकुमार सारखा एक आक्रमक वोक्कालिगा नेता हा ताकदीनं लढतोय. त्यामुळे त्यांनी तिथे एच डी देवेगौडाचा जो पक्ष आहे जनता दल सेक्युलर याला सोबत घेऊन तीन जागा दिलेल्या आहेत. आणि आता येईल तमिळनाडूमध्ये. तमिळनाडू हे फार महत्वाचं राज्य भाजपसाठी आहे, इंडिया अलायन्ससाठी आहे आणि दक्षिणेत भाजपाला जर वाढायचंय तर ती जागा फक्त आता तमिळनाडूत दिसते. तिथं अन्नामलाईच्या रूपाने त्यांना एक ताकदवर नेता हा प्रदेश पातळीवर मिळाला जो तमिळ भाषेमध्ये भाजपचे विचार पोहोचवेल.
आणि दुसरं, तिथं ए I D M K हा पक्ष होता आणि त्यात दोन गट आहेत, ओ पनीरसेल्वम आणि ओ पनीरसामी. ह्या दोन मित्र दोन नेत्यांच्या मध्ये भाजपासोबत ए I D M K नी आघाडी करायची की नाही याचा निर्णय नाही झाला. त्यामुळे ओ पनीरसेल्वमला सोबत घेऊन भाजपनी तिथे छोटे छोटे मित्रपक्ष जोडलेले आहेत आणि तमिळनाडूत सगळ्याच्या सगळ्या जागा लढवलेल्या आहेत. तर महत्वाचं म्हणजे आपण जे मीडियात पाहतो की तमिळनाडूमध्ये एक काट्याची लढाई दिसते, ती म्हणजे भाजप आणि डीएमके मित्रपक्ष, ती जमिनीवर सुद्धा आहे. प्रदीपजी, तुम्हाला सांगेल की पहिल्यांदा असं झालंय की तमिळनाडूचं राजकारण हे A I D M K डीएमकेच्या बाहेर जाऊन एक तिसरा पक्ष हा मागच्या पन्नास वर्षामध्ये उभा राहिला आणि तो ताकदीनं लढतोय असं दिसतंय.
वा,
आपण काहीतरी विचारत होतो.
नाही म्हणजे तेलंगणाचा एक विषय तुम्ही सांगत होता, तेलंगणातली काय स्थिती आहे की जे आता एकूण नायडू बरोबर जी युती केली त्याचा काही लाभ आहे का?
नाही, तेलंगणामध्ये नायडूंसोबत युती नाहीये, ती आंध्र प्रदेशमध्ये आहे.
आंध्र आंध्र प्रदेशमध्ये आंध्र प्रदेशमध्ये
आंध्र प्रदेश, हा मी येतो, मी फक्त आधी पहिले चित्र सांगत होतो. मी दोन मिनिटात पूर्ण दक्षिण भारताचं चित्र सांगतो काय आहे आणि मग काय परिस्थिती आहे हे सांगतो.
ओके.
तर तमिळनाडूमध्ये भाजप लढाईत आला आणि आठ ते नऊ जागांवर चांगली लढाई आहे. जर तिथं योग्य मतविभाजन आणि भाजपला जो डीएमकेनी तिथं तयार केलेला एक मोठा नॅरेटिव्ह आहे, जो आपल्याला मागच्या साठ वर्षामध्ये पेरियारनी दिलेला नॅरेटिव्ह आहे, तो बदलण्याचं काम करून एक नवं मतदार आणि हिंदुत्ववादी मतदार तयार करण्याचा प्रयत्न भाजपने केला. केरळामध्ये दोनच अलायन्सेस आहेत, एक डाव्यांची आणि दुसरी युपीए अलायन्स. आणि हे डावे इतर इतर देशाच्या भागामध्ये सोबत लढतायत, परंतु ते केरळामध्ये विरोधी लढतायत. परंतु भाजप तिथं दोन जागांवरच ताकदीनं लढताना दिसते, बाकी सगळ्या जागा ह्या एल डी एफ आणि युडीएफ मध्ये आहेत. आणि शेवटचं, तेलंगणा हे एक असं राज्य जिथं भाजपला चांगली संख्या मिळेल असं म्हणतात. तिथं काँग्रेसचं राज्य आहे, भाजपने सगळ्या जागा लढतायत आणि सर्वात महत्वाचं ओबीसीच्या समोर पहिल्यांदा ताकदवर अशा माधवीलतांना तिकीट दिलेलं आहे. आणि इथं काय झालंय, बीआरएस हा पक्ष या निवडणुकीत नामशेष होताना दिसून येतो. फक्त एक अन दोन जागांवर बीआरएस आपल्याला दिसतं, भारत राष्ट्र समिती. बाकी खरी लढाई काँग्रेस विरुद्ध भाजप अशी आहे. हे झालं दक्षिण भारताचं चित्र. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की खरा फायदा हा तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबूचा होतोय का? तर निश्चित होतोय. चंद्राबाबू सोबत आल्यामुळे भाजप सहा जागा लढतं. मला असं वाटतं दोन जागांवर ते निश्चित निवडून येऊ शकतात. जनसेना दोन पैकी एक जागा जिंकेल आणि सतरा जागा या टीडीपी लढते, त्याच्यावर आठ ते नऊ जागांमध्ये ते लढाईत आहेत आणि जिंकतील अशी परिस्थिती आहे. असं झाल्यामुळे पंचवीस जागा असलेल्या आंध्र प्रदेशमध्ये भाजप आणि मित्रपक्ष आज दहा ते बारा जागांवर आहेत. प्रदीपजी,
आता मला हे सांगा, तुम्ही जे एकूण दक्षिण भारतातल्या एकशे तीस जागांचं चित्र आहे आणि मागच्या वेळेला कर्नाटकमध्ये पंचवीस जागा मिळाल्या, यावेळेला कदाचित फटका बसेल, हं तर ओव्हरऑल दक्षिण भारतामध्ये भाजपला किती मिळतील जागा?
मला असं वाटतं की कर्नाटकामध्ये भाजपला मोठा फटका बसेल. पंचवीस वरून ते सोळा ते अठरा पर्यंत येतील आणि त्यांचा जो मित्रपक्ष आहे जेडीएस, ते तीन जागा लढतायत, त्या तिन्हीच्या तिन्ही जागा ते काढतील. म्हणजे भाजप पंचवीस वरून वीस एकवीस पर्यंत जाईल. आता आपण जसं आंध्र प्रदेशमध्ये बोललो तिथं भाजप दहा ते बारामध्ये जाईल आणि तेलंगणामध्ये भाजप हे आरामामध्ये पाच जागांचा टप्पा ओलांडेल, पण तो सात जातो आठ जातो हे आपल्याला चार जूनला कळेल. त्यामुळं तेलंगणात जागा कायम राहतील आणि तमिळनाडूमध्ये भाजप खातं उघडेल हे निश्चित. तीन जागांमध्ये तर ते चांगले स्पर्धेत आहेत. कन्याकुमारी, कोइंबतूर ह्या दोन जागा मजबूत आहेत आणि अजून एक जागा जी आहे ती काठावर आहे, तिथं मतविभाजन कसं होतं यावर ठरेल. पण असं जर सगळं गणित काढलं तर भाजप मला असं वाटतं की सगळं मिळून हे पस्तीसचा आकडा पार करेल आणि चाळीस पर्यंतही ते जाऊ शकतं. जर पस्तीसचा आकडा जर त्यांनी ओलांडला तर भाजपला पाच जागांचा फायदा हा दक्षिण भारतामध्ये दिसतो, हे आपल्याला धरून चालावं लागेल.
आता मला हे सांगा, ओरिसा आणि पश्चिम बंगाल, असं म्हटलं जातं की पश्चिम बंगालमध्ये मागच्या वेळेपेक्षा भाजपला जास्त जागा मिळतील आणि ओरिसा पण अशी स्थिती राहील. तुमचा काय अंदाज आहे ओरिसा, पश्चिम बंगाल?
अगदी खरं आहे प्रदीपजी. पूर्व भारतावर भाजपने लक्ष केंद्रित केले. त्याच्यात पूर्वोत्तर राज्यांमध्ये जे सात छोटे छोटे राज्य आहेत तिथं पंचवीस जागा आहेत. भाजप मागच्या वेळेला चौदा जागा होत्या, या वेळेला एकट्या आसाममध्ये भाजप आणि मित्रपक्ष बारा जागांवर जातील आणि उर्वरित ज्या तेरा जागा आहेत तिथं भाजप आणि मित्रपक्ष हे वाढून पाच ते सात जागा तिथे वाढतील. म्हणजे भाजप मित्रपक्ष हे सतरा अठरा जागांवर पोहोचेल. आता येतो ओरिसामध्ये. ओरिसामध्ये पडद्यामागे बिजू जनता दल आणि भाजपनी आपण लोकसभा आणि विधानसभेसाठी युती करू असा प्रयत्न झाला, परंतु तो प्रयत्न हाणून पाडला त्या व्यक्तीचं नाव आहे कार्तिक पांडियन. कार्तिक पांडियन हे पूर्व I S अधिकारी आहेत. ते दहा वर्ष हे नवीन पटनायकच्या सीएमओ मध्ये अधिकारी होते. त्यांनी सहा महिन्यापूर्वी राजीनामा दिला आणि आता ते नवीन पटनायक यांचे भावी वारसदार म्हणून ओळखले जातात. आणि यांनी असं सांगितलं की या निवडणुकीत आपण युती करायची गरज नाही, म्हणून ती युती झाली नाही. भाजपला मागच्या वेळेस नऊ जागा या ओडिसामध्ये लोकसभेच्या मिळालेल्या होत्या आणि विधानसभेमध्ये ते दहा ते पंधरा मध्ये होते, परंतु त्यांच्या दोन्हीकडं हे आकडा वाढेल. भाजप मला असं वाटतं फार वाढणार नाही लोकसभेत, एक किंवा दोन जागांचा फायदा होईल, परंतु त्यांचे जे राष्ट्रीय चेहरे आहेत धर्मेंद्र प्रधान, संबित पात्रा हे या वेळेला निवडून येतील. मागच्या वेळेला यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं, या वेळेला तसं होणार नाही. परंतु भाजपचा विधानसभेतला आकडा हा वीस पर्यंत जाऊ शकतो, त्यामुळे त्यांना तिथे एक ते दोन जागांचा एक फायदा होताना दिसून येतो.
पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल हे फारच रोचक राज्य आहे. या निवडणुकीतला जर भाजपसाठी टर्निंग पॉइंट कुठला असेल तर तो पश्चिम बंगाल. त्याचं एकमेव कारण की भाजपनी मागच्या दहा वर्षात पश्चिम बंगालमध्ये जागा येवो न येवो मेहनत करायची सोडली नाही. भाजपनी आपल्या कॅडरचे दिलीप घोष यांना प्रोजेक्ट केलं, त्यांना नेतृत्व दिलं, त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली तर भाजप दोन जागांवरून सत्याहत्तर जागांवर विधानसभेत पोहोचलेला आहे. ही त्यांची ताकद आणि एवढा उदय किंवा एवढा तुम्हाला संख्याबळातली वाढ इतर कुठल्याही राज्यात भाजपला दिसून आलेली नाही. त्यामुळं भाजप पश्चिम बंगालमध्ये चांगलं करेल. मागच्या वेळेस त्यांना अठरा जागा होत्या, या वेळेला कमीत कमी बावीस आणि जास्तीत जास्त अठ्ठावीस जागा येऊ शकतात. माझी टीम तिथं फिरत होती, ते तर काही असं सांगतात की बत्तीस पर्यंतही जातील, परंतु मी आज ते देणं साहसाचं होईल. त्याचं एकमेव कारण असं आहे की ह्या जागांचा आकडे हे मतदानाच्या टक्केवारीवर ठरतं. पश्चिम बंगालमध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये हे पंच्याहत्तर टक्क्याच्या खाली मतदान झालं नाही. आपण जेव्हा महाराष्ट्रात प्रदीपजी म्हणतो की टक्का कमी होतो कमी होतो, तर पश्चिम बंगालमध्ये पंच्याहत्तरच्या पुढे जात आहे. एका मतदारसंघात चौऱ्याऐंशी झालंय, एका मतदारसंघात शहाऐंशी टक्के झालंय आणि अजून तिथं काही जागा बाकी आहेत. त्यामुळं मी असं मानतो की पश्चिम बंगाल हा या निवडणुकीचा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा टर्निंग पॉइंट आहे, तो कुठेही जाऊ शकतो. त्यामुळं आपण आज जागांवर जाऊ नये, पण भाजपच्या तिथं जागा वाढतायत हे निश्चित दिसतं.
आता मला हे सांगा, झारखंड आहे किंवा हिमाचल प्रदेश आहे, हरियाणा आहे, या राज्यांची काय स्थिती आहे?
प्रदीपजी, मी झारखंड थोडं एक मिनिट बाजूला ठेवतो. मी दिल्लीच्या वरच्या पंचेचाळीस जागा आधी तुम्हाला सांगतो.
चालेल.
त्या पंचेचाळीस जागा म्हणजे दिल्ली सात, हरियाणा दहा, पंजाब तेरा, हिमाचल प्रदेश चार, उत्तराखंड पाच आणि सहा जागा जम्मू काश्मीर आणि लडाख, अशा मिळून पंचेचाळीस जागा होतात. या जागांमध्ये भाजपचा स्ट्राईक रेट दोन हजार एकोणवीस ला हा पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा जास्त आहे. म्हणजे ते त्यांच्या पीकवर कधीच पोहोचलेले आहेत. त्यांना फक्त या सगळ्या राज्यांमध्ये जड राज्य जातं ते पंजाब, कारण पंजाबनी नेहमी विरोध केलाय. पंजाबमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, तिथं आम आम आदमी पार्टीचा उदय झालाय आणि सर्वात महत्वाचं पंजाबमध्ये भाजपला पाय पसरता आलेले नाहीत.
बरोबर आहे, बरोबर.
या वेळेला त्यांनी अमरिंदर सिंग, रणजित सिंग बिट्टू असे काँग्रेसमधले काही नेते घेऊन स्वबळावर तेरा जागा भाजप हे लढताना आपल्याला दिसून येतं. स्वातंत्र्यानंतर भाजप सर्वच्या सर्व जागा लढणारं पंजाब मधलं हे चित्र हे पहिल्यांदा दिसतंय. पंजाब हे असं राज्य आहे की दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेस युतीमध्ये आहेत आणि पंजाबमध्ये वेगवेगळं लढतायत. त्यामुळे शिरोमणी अकाली दल, आम आदमी पार्टी, काँग्रेस आणि भाजप चौघही जण तेरा तेरा जागा लढतात आणि चौदावी जागा चंदीगडची आहे, ते सुद्धा सगळेजण वेगवेगळं लढतात. तर या सगळ्या चित्रामध्ये वाटतं भाजपला थोडाफार फटका तो जम्मू काश्मीरकडे. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर ही निवडणूक फार रोचक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि भाजप तीन जागा या काश्मीर मधल्या लढत नाहीत. अनंतनाग आणि राजौरी काश्मीर हा हा जम्मू काश्मीरमध्ये तीन जागा ज्या काश्मीर मधल्या येतात, काश्मीर व्हॅली म्हणून ओळखल्या जाते, तिथं बारामुला, अनंतनाग, राजौरी आणि श्रीनगरची जागा येते. ह्या तीनही जागा ना भाजप लढतंय ना काँग्रेस लढतंय. या तीन जागांमध्ये तुम्हाला नॅशनल कॉन्फरन्स आणि मुफ्ती मोहम्मद सईद यांची मुलगी महबूबा मुफ्ती यांची पीडीपी लढते आणि काश्मीर मधल्या ज्या दोन जागा आहेत तिथं काँग्रेस आणि भाजप लढते. त्यामुळं असं सगळं वेगळं चित्र, ज्या युत्या आघाड्या वैचारिक विरोध असणारे पक्ष ज्यांनी मागच्या काही निवडणुकीत संघर्ष केलेत, अशा सगळ्या पक्षांनी अभद्र युत्या अभद्र आघाड्या केल्यात. त्यामुळे सगळा उत्तर भारतातला मतदारही संभ्रमित आहे. या सगळ्या जागा मिळून शेहेचाळीस लोकसभा मतदारसंघ येतात. भाजपनी मागच्या वेळेला इथे जवळपास चाळीस मतदारसंघामध्ये लढाई होते आणि त्यांनी छत्तीस मतदारसंघ जिंकले होते. इथं मात्र भाजपला फटका बसतोय आणि इथं भाजपच्या काही जागा कमी होताना दिसून येतात. त्या किती कमी होतील तर हे निर्भर करेल पंजाबवर, हे निर्भर करेल हरियाणावर आणि दिल्लीवर. इथे भाजप थोडं उतरतीला लागलेलं आपल्याला दिसून येतं.
आता मला हे सांगा, उत्तर उत्तर प्रदेश हे मोठं राज्य आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये सलग दोन हजार चौदा आणि एकोणीस भाजपला चांगलं यश मिळालंय.
प्रदीपजी
आत्ताची स्थिती काय उत्तर प्रदेशची?
प्रदीपजी इतकं सुंदर चित्र भाजपसाठी दोन हजार चौदा आणि एकोणवीस मध्ये उत्तर प्रदेशमध्ये होतं, तसं चित्र आता दोन हजार चोवीस मध्ये उत्तर प्रदेशमध्ये नाही. दोन हजार चौदा मध्ये भाजपला एकाहत्तर जागा मिळालेल्या होत्या. दोन हजार
एकोणीस.
एकोणवीस मध्ये भाजपला बासष्ट अधिक दोन मित्र पक्षाच्या अशा चौसष्ट जागा मिळालेल्या होत्या. या वेळेला भाजपला फटका हा उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला मिळताना दिसतोय. त्याचं कारण झालंय भाजपचं तिकीट वाटप. भाजपने दोन दोन टर्म असलेल्या खासदारांना पुन्हा रिपीट केलेलं आहे, पुन्हा त्यांनाच तिकीट दिलंय. त्यामुळं मोदीबद्दल लोकांची नाराजी नाहीये, ती उमेदवाराबद्दलची नाराजी आहे. त्याचा फटका भाजपला उत्तर प्रदेशमध्ये दिसतोय. त्यामुळे भाजपचं संख्याबळ उत्तर प्रदेशमध्ये घटूही शकतं आणि जर महिला मतदारांनी साथ दिली तर ते वाढूही शकतं. त्यामुळे मी आज उत्तर प्रदेशमधल्या जागा तुम्हाला किती मिळतील हे सांगणार नाही. फार तर फार आपण एक तारखेला जेव्हा एक्झिट पोल मिळेल त्यावेळेला बोलूया. परंतु भाजपसाठी या जागा या फार निर्णायक असतील उत्तर प्रदेशमध्ये. परंतु तुर्तास तरी मला असं दिसतं की फटका हा भाजपला उत्तर प्रदेशमध्ये बसू शकतो.
बिहारची काय स्थिती आहे?
हा, बिहार आणि झारखंड हे दोन असे राज्य आहेत की भाजपला इथं त्यांनी पंच्याण्णव टक्के जागा या जर कुठल्या राज्यात मिळवल्या होत्या दोन हजार एकोणवीस मध्ये तर बिहार आणि झारखंडमध्ये.
होय,
बिहारमध्ये यावेळेला स्थिती अशी आहे की भाजपचं तिकीट वाटप इथेही चुकलंय, पुन्हा पुन्हा त्याच लोकांना तिकीट दिली. आणि दुसरं म्हणजे भाजपची प्रचाराची रणनीती थोडी चुकलेली दिसते. आणि तेजस्वी यादव यांनी जे मधल्या काही काळामध्ये सरकार चालवलं, बेरोजगारांना नोकऱ्या दिल्या, महिला मतदारांना आपल्या बाजूला घेण्यात यश मिळवलं, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये दोन्ही यादवांनी, लालू प्रसाद यादव आणि मुलायम सिंग यादव यांचा मुलगा अखिलेश यादव, या दोघांनी तिकीट वाटप खूप चांगलं केलंय.
अखिलेश यादव.
बिहारमध्ये काय झालंय, जी नॉन ओबीसी म्हणजे non Yadav O B C vote bank होती ती भाजप आणि नितीशकडे होती. त्यातल्या कुर्मी, निषाद आणि तिथं असलेला कुशवाहा या काही लोकांना तिकीट हे तेजस्वी यादवने दिले. दहा तिकीट कुशवाहाला दिलं. तिथं कुर्मी आणि कुशवाहा हे परंपरागत नितीश कुमार आणि भाजपचे मतदार आहेत. त्यातल्या काही ठिकाणी सेंधमारी केली आणि त्यांनी तिकीट दिलं, त्याचा फटका भाजपला बसतोय. आणि अखिलेशनेही तेच केलं, कुर्मी, निषाद आणि मोर्या या तीन जातींना तिकीट दिले. त्यामुळं ही जी वोट बँक आहे त्याच्यामध्ये भगदाड पडताना दिसून येतं. आणि झारखंडमध्ये भाजपचं तिकीट वाटप थोड्याफार प्रमाणात चुकलंय. तिथं हेमंत सोरेन आणि काँग्रेसचं तिथे सरकार आहे, त्याचाही फटका भाजपला बसतोय. त्यामुळे चाळीस आणि चौदा अशा चोपन्न जागा या झारखंड आणि बिहारमध्ये तिथं भाजपला थोडा फटका आहे. तरी भाजप मला वाटतं चांगल्या जागा घेऊन येईल, परंतु भाजपच्या जागा काही कमी होतील.
आता राजस्थान, मध्य प्रदेश या दोन प्रांताची काय स्थिती आहे?
आपण प्रदीपजी इथं राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड असं मिळून जाऊया.
हो, हरकत नाही, हरकत नाही.
ह्या सगळ्यामध्ये आपल्याला जे जाणवतं तर चाळीस अधिक पंचवीस अधिक सव्वीस, एक्कावन्न अधिक चाळीस, एक्क्याण्णव जागा येतात.
बरोबर.
आणि भाजपनी इथे अठ्ठ्याण्णव जागा, अठ्ठ्याण्णव टक्के जागा जिंकलेल्या होत्या. या अठ्ठ्याण्णव टक्के जागा जिंकलेल्या असल्यामुळे त्यांना इथे अँटी इन्कम्बन्सी, तिकीट वाटपातल्या चुका आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काही राज्यांमध्ये निवडणूक प्रचाराचा जोर पकडता आलेला नाही, त्याचा फटका बसतोय. इथे एक्क्याण्णव पैकी भाजप जवळपास पंच्याऐंशी शहाऐंशी जागांवर होतं, इथं फटका पडेल आणि भाजपच्या जागा या कमी होतील असं माझं मत आहे. त्या त्याचा फटका त्यांना जो आहे तो पाच ते दहा जागांचा फटका पडेल असं तुर्तास मला दिसतं.
आता राहिलं खरं म्हणजे महत्वाचं राष्ट्र आहे ते महाराष्ट्र. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांचे आता दावे प्रतिदावे असे आहेत की आमच्याच जागा सर्वाधिक येतील. म्हणजे उद्धव ठाकरे काँग्रेस हे अठ्ठेचाळीस पैकी चाळीस पेक्षा जास्त जागा आमच्या येतील असं म्हणतायत आणि उलटा दावा महायुतीकडून केला जातोय. तुमचं आकलन काय सांगताय?
प्रदीपजी, देशामध्ये दोनच राज्य असे आहेत की ज्याचा निकाल हा पूर्ण देशाला पाहायचा आहे, ते म्हणजे बिहारमध्ये काय होतं आणि महाराष्ट्रात काय होतं. तर महाराष्ट्रामध्ये जी तीन महिन्यापूर्वी स्थिती होती ती परिस्थिती पाचही टप्प्याच्या मतदानात दिसून आली नाही. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीच्या युत्या आघाड्या झाल्या त्या तुम्ही डोळ्यांनी बघितल्या, महाराष्ट्रातल्या जनतेने बघितल्या. पाच वर्षापूर्वी जे मित्र पक्ष होते ते आज विरोधी पक्षांमध्ये. पाच वर्षापूर्वी एकमेकांवर टीका टिप्पणी केली ते आता एकमेकांचे गुणगान गायला लागलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं, महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा इफेक्ट हा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि थोडाफार उत्तर महाराष्ट्रावर झाला. दुसरं, दोन जिल्हे आणि विदर्भ इथं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर फार मोठं एक आंदोलन उभं नाही राहिलं, परंतु नाराजी ही शेतकरी वर्गात होती. आणि तिसरं महत्वाची गोष्ट, भाजप आणि शिवसेना एकत्र आले, परंतु तुम्ही अजितदादाला सोबत का घेतलं हे महाराष्ट्रातल्या भाजप युतीच्या मतदारांना पटलेलं नाही असं जमिनीवर चित्र होतं. त्यामुळे ही लढाई रोचक, संघर्षपूर्ण झालेली आहे. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेला भाजप शिवसेनेनी एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या, म्हणजे त्यांनी अठ्ठ्याऐंशी टक्के जागा जिंकलेल्या होत्या. इथे मात्र भाजपचं पुन्हा तिकीट वाटप चुकलंय, भाजपची प्रचाराची रणनीती चुकली आहे, जागा वाटप चुकलंय. काही जागा शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांना का गेल्या असा प्रश्न भाजप नेत्यांना पडतो. आणि भाजपला ज्या जागा मिळाल्या तिथं त्याच नेत्यांना तिकीट का दिली हाही प्रश्न पडतो. त्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्रात भाजपच्या जागा कमी होतील आणि महाविकास आघाडीच्या जागा वाढतील. परंतु तुम्ही जे आकडे सांगितले की असं चित्र पूर्णच उलट राहील, महाविकास आघाडी पूर्ण स्वीप करेल, असं चित्र मला तुर्तास दिसत नाही.
आता मला सांगा, तुम्ही जवळपास सगळीकडचाच विषय सांगितलेला आहे. आता एकूण तुमच्या आकलनानुसार देशभरात भाजप मागच्या वेळेला जे दोन हजार एकोणीसला तीनशे पार केलेलं होतं ते करेल की नाही?
मला असं वाटत नाही तुर्तास की नाराज चारशे पारचा पण तीनशे पार करताना दमछाक होताना मला दिसते. आणि जे खरं चित्र आहे ते चित्र दोनशे साठ ते दोनशे ब्याऐंशी हा जो दोन हजार चौदाचा आकडा आहे तिथं जाऊन पोहोचलेला आहे. निवडणूक मोदीच्या नावावर होत असली तरी या वेळेला मोदीच्या होम ग्राउंडवर निवडणूक झालेली नाहीये. ती जी झालेली आहे ती विरोधी पक्षांनी आणलेल्या मुद्दे आणि त्यांनी दिलेल्या उमेदवारांच्या होम पिचवर निवडणूक झाली आहे.
त्यामुळे भाजपची दमछाक होताना आपल्याला येत.
अभिजितजी, धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.